जवळजवळ आज एक वर्ष झाला आपण सह्याद्री हिंडत आहोत. कधी डोंगर यात्रा, दुर्ग भटकंती, नद्या नाळे भरपूर हिंडलो. जसा पावसाळा सुरू झालाय तसा आपण भीमाशंकर आणि कोहोजदुर्गाचा ट्रेक सोडला तर नुसता वॉटरफॉलला भेटी दिल्या आहेत. तर आज मला ट्रेक करायचा नाही, धबधबे सुद्धा पाहायचे नाहीत. तसाच विचार करत मी सकाळी 7च्या सुमारास घर सोडलं.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे 9:30 वाजलेत आणि आपण चिल्लार फाट्याला पोचलो. तर ॲक्च्युली आज मला ट्रेक नाही करायचं मिळत. विचार चालला आहे कुठे जायचं कुठे जायचं, बट काय प्लॅन होत नाही. असाच आता नुसता हिंडतोय. तर गणपती बाप्पा मोरया. या हायवेला सुरुवात आणि ए बाबा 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 पहिलाच बघा मध्येच हा रस्ता डायरेक्ट पडलो असता. आता बघा कमी ट्रॅफिक लागले भरपूर. या ट्रॅफिक मधून आपल्याला जायचं पुढे पुढे. आता
खूप सारा विचार करत राहिलो, कुठे जाऊया, उत्तर काही सापडत नव्हतं. त्याच विचारात आपण मुंबई अहमदाबाद महामार्गावर येऊन पोचलो. महामार्गावर भयान ट्रॅफिक दिसली. त्यात नेमका आपण कुठे जायचं आहे तेच विसरून गेलो आणि सामना सुरू झाला ट्रॅफिकचा. सध्याच्या घडीला हा रस्ता म्हणजे नरक यातना. बोलतात ना, जिवंतपणी नरकाचे भोग, बहुतेक हेच असावे. रस्ता इतका खतरनाक आहे की खड्डा कुठला आणि रस्ता कुठला हेच नेमका कळेना. त्याच्या कारण खूप जास्त प्रमाणात चिडचिड होत होती.
ही मलई दिसते का? मलई एकदम पाणी पडून मलई झाले. तर आपण शॉर्टकट शॉर्टकट मारत आहोत इकडून तिकडून गल्ली बोळातून. बाईक क्रॉस झाली एक, आपली झाली तर नशीब. असा रस्ता काढतोय बघा. ए बाबा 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 रे, अरे कोणीतरी हा मुख्यमंत्र्यांना दाखवा, जे वाहतूक मंत्री आहेत ना नितीन गडकरी साहेबांना दाखवा आमच्या रस्त्याची हालत.
आपला बराच वेळ या रस्त्याने खाला. जिथून रस्ता भेटेल तिथून मी जाण्याचा प्रयत्न करू लागलो.
कुठला रस्ता रे हा? आजच्या गावात. अरे कुठून कुठून रस्ता आहे, एवढी ट्रॅफिक, मा कसम खूप जास्त प्रमाणात ट्रॅफिक. ए बाबा, लडाखला तरी चांगले रस्ते आहेत पण आमच्याकडे नाही. जर तुम्ही गुजरातला जात असाल तर मुंबई अहमदाबाद महामार्ग टाळा, कृपया बाय रोड येऊ नका, कारण की इकडची अवस्था बघा एकदम दयनीय आहे.
अशा खाच खळग्यांच्या रस्त्याकारण मन खिन्न झालं. आपण खूप निराश हताश झालो. कधी हा रस्ता संपतोय आणि आपण जव्हारचा रस्ता कधी पकडतो हा प्रश्न मनाला खूप सतावत होता.
बघितला ना, एकदम खतरनाक रस्ता होता आपला मुंबई अहमदाबाद महामार्ग. आता टेन्शन घेऊ नका, आता आपण विक्रमगड रस्त्यावरती आहोत. घाटाचा अनुभव आपल्याला ह्याच रस्त्यावरून येणार आहे. विक्रमगड रस्ता आरंभ.
घाटानुभव घेण्यासाठी मी विक्रमगड जव्हार रस्ता पकडला. तर गोष्ट आहे विक्रमगडची. ह्या विभागाला विक्रमगड नाव कसं पडलं? तर पूर्वीच्या जव्हार संस्थानातील कारभारामध्ये विक्रमगडला कुडान असे नाव होते. कुडान हे गाव त्याकाली सरहद्दीचे परकीयांना अटकाव करणारे संरक्षण भिंतीप्रमाणे कार्यरत होते. असे या कुडान गावामध्ये संस्थानाधिपती विक्रमशाह यांनी आपले पूर्वीचे ठाणे मलवाडा येथे स्थलांतरित केले. त्यामुळे कुडान या गावाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. जव्हारचे नरेश यशवंतराव महाराज यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 10 डिसेंबर 1947 रोजी कुडानला विक्रमगड असे नामांतर केले.
मध्ययुगात इथे विक्रम राजा होऊन गेला. कदाचित त्याच्या नावावरून ह्याचं विक्रमगड असं नाव पडलं असेल, मे बी, माझ्या मते. हां, बट इकडे गड वगैरे काहीच नाही आहे तसं, फक्त नाव आहे विक्रमगड. आणि आपण तिथेच आहोत. हा पुढे रस्ता जाईल जव्हारला, जव्हार नाशिक.
या विभागात मोठ्या प्रमाणात आदिवासी व कुणबी समाजाचे लोकवस्ती आहे. येथील आदिवासी तारपा नृत्य विशेष प्रसिद्ध आहे. तसेच वारली चित्रकला विशेष लक्ष वेधून घेते. विक्रमगडची सांस्कृतिक परंपरा म्हणजे तारपा नृत्य व डोलनाद होय.
दसरा या सणाला सर्व आदिवासी आपल्या गावात तारपा नाच करीत असतात. विविध देवी देवतांचे मुखवटे घालून रात्र जागविणारे लोकांचे व निकाल मनोरंजन करणारे बोहाडा हे परंपरागत चालत असलेला उत्सव आहे.
तर पाहता पाहता विक्रमगड रस्ता संपला, आता जव्हार घाटाला आरंभ. तर जव्हार रस्त्याचा पण मोठा इतिहास आहे. 12व्या शतकापासून या घाटाला मोठा इतिहास आहे.
अशा प्रकारे चालू झाला आपला आवडीचा घाट म्हणजे जव्हार घाट. जव्हार घाट पावसाळ्यात म्हणजे स्वर्ग. जव्हार घाटाचे मुख्य रस्ते गावाच्या हृदयातून जातात. हे रस्ते सामान्यतः संकुचित असतात, पण ते अत्यंत सुंदर आणि शांतता प्रदान करणारे आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवळ, लहान मोठ्या झाडांचे वने आणि खळखळणारे पाणी असलेले नाले आढळतात. या रस्त्यावरून आपल्याला जाताना एक निसर्गाचा जवळीक अनुभवायला मिळत होता.
तुम्हाला माहीत आहे का ह्याला जव्हार असं नाव का पडलं? तर इकडे जयदेवराव हा मध्ययुगात एक राजा होऊन गेला आणि तो महादेवाचा निश्चिम भक्त होता. तर त्याचा नावाचा जय आणि महादेवाचा हर ह्याच्या मिळून जय हर असा तयार झाला आणि पाहता पाहता पुढे ह्या विभागाला जव्हार असं नाव पडलं.
तर गोष्ट आहे जव्हार घाटाची. प्राचीन काळात डहाणू, तारापूर ही अत्यंत महत्वाची बंदरे होती. तेथून मोठ्या प्रमाणात मालाची आयात होत असे. पूर्वी नाशिक ही मुख्य बाजारपेठ होती. आयात केलेला माल नाशिकच्या बाजारपेठेत दाखल करण्यासाठी जव्हार घाट हा मुख्य मार्ग होता.
नाही तर जव्हारलाच भेटेल. हा पूर्ण 23 किलोमीटरचा घाट आहे. इथे तुम्हाला नाही कसलं दुकान भेटणार, फक्त एक याच्या इथे एक पंक्चरवाल्याचं दुकान आहे इथे, बाकी एक ढाबा आहे आणि बाकी काहीच नाही तुम्हाला भेटणार. हिरवाईने नटलेला घाटवाटांचा रस्ता आहे हा. तर या इथून तुम्ही कधी पण गेलात तर दोन गोष्टी आवश्यक करा. तुम्ही तुमच्या व्हेकल व्यवस्थित तपासून घ्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेट्रोल, टंकीमध्ये पेट्रोल आहे की नाही. जर पेट्रोल संपला तर हा पूर्ण सुमसान एरिया आहे आणि रात्री तर अजून भयानक होतो. रात्री काहीच नसतो इथे. आता तरी आपल्याला वाहन दिसत आहेत. आता इथपर्यंत येऊन आपला जव्हार घाट संपतो. पुढे गेल्यानंतर जयदेव पॅलेस आहे. त्या 12व्या शतकापासून इथे बरेच राज्यकर्त्यांनी राज्य केले. राजा जयदेवराव, बहमनी सल्तनत अशा मोगली सत्ता पण इकडे येऊन गेल्या, पण त्यांचा काही टिकाव राहिला नाही.
जव्हार संस्थान हे इसवी सन 1316 पासून 10 जून 1948 पर्यंत अस्तित्वात होते. संस्थानाची राजधानी ही सुरुवात शेवटपर्यंत जव्हार होती. जयदेवराव यांनी जेव्हा जव्हार राज्याची निर्मिती केली तेव्हा भूपतगड हीच राजधानी होती. मधल्या काळात कोहोजगड आणि गंभीरगड यांना उपराजधानीचा मान मिळवला होता. विक्रमशहा प्रथम यांच्या काळात जव्हारला भुईकोट किल्ला तयार झाला आणि तीच राजधानी म्हणून घोषित केली. नंतर याच किल्ल्याच्या परिसरात जुना राजवाडा हा कृष्णशहा द्वितीय यांनी बांधला. याच राजवाड्यात अनेक दुरुस्ती झाली आणि तेथूनच संस्थानाचा कारभार होत असे.
तर आपण आहोत जयदेव पॅलेसमध्ये. जेव्हा जव्हार संस्थानाचे राजे जयदेवराव ह्यांचा हा पॅलेस आहे. बघा किती अवाढव्य हा पॅलेस आहे आणि इकडचं वातावरण बघा, एकदम जबरदस्त.
जव्हार आणि आसपासच्या परिसरात बरीच प्रेक्षणीय ठिकाणे आहेत. यापैकी मुख्य म्हणजे जयविलास पॅलेस हा राजवाडा. हा राजवाडा खाजगी मालमत्ता असला तरी भव्यतेवरून त्याचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात येते. जयविलास पॅलेस हा ब्रिटिश इटालियन पद्धतीने तयार करण्यात आला आहे. राजवाड्यात मुकणे घराण्यातील राजांचे सुंदर तैलचित्रे आहेत. याशिवाय जुने दुर्मिळ फर्निचर आणि अन्य वस्तूही इथे जतन करून ठेवण्यात आल्या आहेत. जव्हार हे वारली पेंटिंगसाठी प्रसिद्ध आहे. राजवाड्यात 80 खोल्या आहेत, त्यापैकी काहीच खोल्या आज वापरात आहेत. राजे यशवंतराव मुकणे यांनी हा राजवाडा बांधला. येणाऱ्या शत्रूवर नजर ठेवण्यासाठी हा वाडा डोंगराच्या माथ्यावर बांधला आहे. लाकडी कोरीव काम, दगडी घुमटे आणि आजूबाजूला पसरलेले हिरवे जंगल.
आपण मध्ये गेलो होतो, बट मध्ये कॅमेरा अलाउड नाही काहीच, त्याच्यामध्ये शूट करता आलं नाही. इंग्रजातल्या काळातली वास्तू अजूनही अप्रतिम आहे.
राजवाडा मस्त बघून झाला. पावसाची ये जा सुरूच होती. आता आपण निघालो छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीकडे, म्हणजे शिरपामालच्या दिशेने.
तर अशा प्रकारे आपण येऊन पोचलो शिरपामाळमध्ये. तर शिरपामाळमध्ये म्हणायचं झालं तर शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी.
तर शिरपामाळला मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सुरतला जात होते स्वारीसाठी, म्हणजे छापेमारी, दुसऱ्यांदा छापेमारी करायला जात होते, तेव्हा त्यांचा रूट होता नाशिक मार्गे, त्र्यंबक, नाशिक, दिंडोरी, वणी हा मार्गे होता. पण इथे विक्रमशहाचं आधिपत्य होतं. विक्रमशहा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये दाट मैत्री होती.
तर गोष्ट आहे शिरपामाळची. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज सुरतच्या स्वारीच्या वेळी त्र्यंबकेश्वरचे दर्शन घेऊन पौष शुद्ध द्वितीय 1 डिसेंबर 1661ला जव्हारचे नरेश पहिले विक्रमशहा यांना भेटायला आले, तेव्हा विक्रमशहा यांनी जव्हारच्या जवळच असलेल्या एका टेकडीवर मोठा शामियाना उभारला होता. येथे मोठा दरबार भरवण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि विक्रमशहा यांच्यात तहाची आणि मैत्रीची बोलणी झाली. यानंतर स्वतः विक्रमशहा यांनी शिवछत्रपतींच्या शिरटोपात मानाचा तुरा रोवला होता. ते ठिकाण म्हणजे आजचे शिरपामाळ. यानंतर विक्रमशहा यांनी शिवरायांना सैन्य आणि साहित्य देऊन सुरतला जाण्याच्या जवळच्या वाटांचे मार्गदर्शन केले. पुढे स्वारीवरून परतताना राजांनी विक्रमशहा यांना काही संपत्ती दिली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जव्हार भेटीनंतर दिल्लीकर सत्ताधिकारी आणि सरदार यांच्या भुवया उंचावल्या होत्या. सुरतच्या स्वारीनंतर मोगल आणि जव्हारकर यांच्या संबंधामध्ये वितृष्टता निर्माण झाली होती. आता येथे एक मोठे स्मारक तयार करण्यात आले आहे. तसेच भव्य मोठी कमान तयार करण्यात आली आहे.
शेवटी शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने भूमी आपण बघितली. आजपुरता एवढंच. आता निघूया आपण परतीच्या प्रवासाला.